मी काकासो निकम सर, गणित शिक्षक, रहिमतपूर. आमच्या ज्ञानवर्धिनी ग्रुपचे सन्माननीय अध्यक्ष प्रकाश गाडगे, ज्ञानवर्धिनी ग्रुपचे सचिव संतोष पवार, आमचे आदरणीय माझ्या काशीद गल्लीतले आणि रहिमतपूरचे दिलदार नगरसेवक शशिकांत भोसले नानासाहेब, आमचे ज्ञानवर्धिनीचे शिवाजी भोसले. आम्ही गेली गेली तीन चार वर्षे घेत नाही, पण गेली सतरा अठरा वर्षे रहिमतपूरमध्ये राज्यस्तरीय रांगोळी स्पर्धा ही अतिशय यशस्वीपणे राबवलेली आहे. अनेक वर्षी आम्ही रहिमतपूर, सातारा या ठिकाणी रांगोळीची प्रशिक्षण शिबिरे घेतलेली आहेत. दा दिवाळीच्या कालावधीमध्ये दारातील रांगोळी स्पर्धा घेतलेल्या आहेत. याचा रहिमतपूर महिलांनी, रहिमतपूर पंचक्रोशीतल्या व्यक्तींनी मनमुराद आनंद लुटलेला आहे. दीपोत्सव घेतलेला आहे. अशा वेगवेगळ्या चांगल्या ॲक्टिव्हिटी ज्ञानवर्धिनी ग्रुप रहिमतपूरनं गेल्या सतरा अठरा वर्षामध्ये रहिमतपूरला दिलेल्या आहेत. गेले तीन चार वर्ष या काही गोष्टीत खंड पडलेला आहे. म्हणून यावर्षी परत सर्वांनी आम्ही मीटिंग घेऊन ठरवलं की गव्हर्नमेंट देतंय माझी लाडकी बहीण दीड हजार महिन्याला, पण ज्ञानवर्धिनी ग्रुप रहिमतपूर देतंय माझी लाडकी बहीण पाच तासाला दीड हजार. तुम्ही आमच्याकडे या, आम्हाला पंधरा दिवस, वीस दिवस, दहा दिवस द्या, आम्ही तुम्हाला रांगोळी कला शिकवतो, तुम्ही त्याचे प्रशिक्षक व्हा. आणि प्रशिक्षण कुठं द्यायचे? आम्ही सांगाल तिथंच जाऊन द्यायचे. आणि त्याचे आम्ही तुम्हाला तुमच्या कॅपॅसिटीनुसार हजार, दीड हजार, दोन हजार, तीन हजार फक्त गायकवाड साहेब पाच तासांचे देणार आहे. पण त्यासाठी तुम्ही तुमचं रक्त ढवळलं पाहिजे. पंधरा दिवस, वीस दिवस, महिनाभर, दोन महिने, तीन महिने त्या कलेवर तुम्ही सातत्यानं काय केलं पाहिजे? प्रेम केलं पाहिजे, त्याग केला पाहिजे, ती कला शिकली पाहिजे, जोपासली पाहिजे. आपल्या भारतीय संस्कृतीमधल्या चौसष्ट कलापैकी एक कला असणारी कला म्हणजे रांगोळी. याच्यावर आम्ही ऑलरेडी रहिमतपूरचं नाव महाराष्ट्रामध्ये नेऊन ठेवलेलं आहे ज्ञानवर्धिनी ग्रुप रहिमतपूरनं. या वर्षीचे अध्यक्ष प्रकाश गाडगे यांच्या डोक्यात आलं की सरकार लाडक्या बहिणीसाठी का काहीतरी काम करतंय, सर आपण या गोष्टीवरती काहीतरी काम करूया.
या संकल्पनेतून आमची एक मीटिंग झाली होती. त्याच्यातून एक मीटिंग म्हणजे असंच एक आपलं जे गप्पा टप्पाच्या ओघातलं जे जेवणासाठी आपण एकत्र येतो, त्याच्यातून विषय निघाला की आपण काहीतरी महिला सक्षमीकरणासाठी, महिला सबलीकरणासाठी काहीतरी करूया. ह्या चर्चेतून हा निघालेला प्रोग्राम आहे की सातारा जिल्हास्तरीय गालिचा रांगोळी महाप्रशिक्षण शिबिर दोन हजार पंचवीस. मग याच्यामध्ये आपण काय करतोय, रहिमतपुरातले विद्यार्थी आठवी, नववी, दहावी पाच दिवस प्रशिक्षण घ्या किंवा आठ दिवस घ्या. महिलांच्यासाठी ज्यांना प्रोफेशनल बनायचे, छंद पण जोपायचे, पण ज्यांना प्रोफेशनल बनायचे त्यांच्यासाठी आठ दिवस, दहा दिवस, पंधरा दिवस, बारा दिवस, वीस दिवस. पण आपण त्यांना काय करणार, एक प्रोफेशनल आर्टिस्ट तयार करणार की जेणेकरून त्यांनी पाच तासात अकरा मे, आत्ता इथं रहिमतपूरमध्ये पंचवीस एप्रिल ते दहा जून आहे, रहिमतपुरात त्यांनी पंचवीस एप्रिल ते दहा मे पंधरा दिवसात शिकायचं. ह्याला शिकवणार कोण? स्वतः मी पण शिकवतो, आपल्या रहिमतपुरातल्या माझ्या दिदी पण शिकवतात. पण या सगळ्याहून हाईट म्हणजे महाराष्ट्रातील नामवंत किमान पंधरा वीस जे आपल्याकडं राज्यस्तरीय रांगोळी स्पर्धेसाठी दरवर्षी येतात असे गालिचा रांगोळीचे आर्टिस्ट आमच्या एका किंवा गाडगे सरांच्या एका फोनवरती इथे येणार आणि ते रांगोळीचं प्रशिक्षण देणार आणि त्या महिला त्या तज्ज्ञ होणार. आणि तज्ज्ञ झाले की ती महिला झाली स्वतःच्या पायावरती. गव्हर्नमेंटनं दीड हजार रुपये देण्याची गरज नाही. जी माझी रांगोळी शिकलेली महिला आहे ती पाच तासात दीड हजार रुपये कमावते. किती तासात गायकवाड साहेब? पाच तास. तिला गव्हर्नमेंटच्या दीड हजार रुपयाची वाट बघायची गरज नाही. फक्त तिनं ज्ञानवर्धिनीवरती विश्वास ठेवला पाहिजे, आमच्याकडे आलं पाहिजे, शिकलं पाहिजे. आणि तिच्याकडे जर अतिशय क्वालिटी असेल तर दीडच काय, दोन, अडीच, तीन, जी तीन हजार काँग्रेसनं डिक्लेअर केलं होतं ते सुद्धा आम्ही पाच तासात दिले. एवढी ताकद त्या कलेमध्ये आहे का? तर आहे. आम्ही याची गेली सतरा अठरा वर्ष अनुभव घेतलेला आहे. आम्ही त्या आर्टिस्टनं जपलेला आहे, रहिमतपूरनं जपलेला आहे. रहिमतपूरचं नाव त्या गोष्टीत मोठं झालं. या गोष्टीत सुद्धा ही जर गोष्ट गायकवाड साहेब ही छोटी गोष्ट नाही. पंधरा वीस दिवसात दोन आणि तीन हजार रुपयात तुम्हाला पाच तासात दीड हजार रुपये मिळवून देणारा प्रोग्राम सांगावं मला कुणी. तुम्हाला खर्च किती करायचा मी सोडतो तुम्हाला, दोन तीन चार हजार रुपये. बाकीच्या सगळ्या गोष्टी तुमच्या पेपरलाच असते सकाळला. काही छोटं छोटं शिकायचं झालं तर सर दहा हजार रुपये. ह्याच्या अगोदरची सगळी रांगोळी प्रशिक्षण शिबिरं हे आम्ही खिशातले पैसे घालून घेतलेले आहेत. लोकांना त्याची किंमत नाही फ्रीची.
हे रहिमतपूरचं जी आहे ती नाममात्र मूल्यात आहे, सातारचं आहे ती ह्याच्या डबल चार्जेसमध्ये होणार आहे. पण ह्याचे डबल चार्जेसमध्ये सुद्धा म्हणजे चिल्लर रक्कम आहे, चिल्लर रक्कम आहे. तुम्हाला माहित आहे का, रांगोळी प्रशिक्षण शिबिरची तुम्ही कुठेही माहिती घ्या, एका दिवसाला पाचशे ते हजार रुपये घेतात. आम्ही पाच दिवसाचे आठवी नववी दहावीचे तीनशे रुपये घेतो. पैसे किती घेतोय काय हा विषय नाही, आम्ही पैसे खूप किरकोळ घेतोय, परंतु त्या महिलांना, दिदींना किंवा ह्याच्यामध्ये पुरुषांनी यावं, कारण सर महिलांचा विषय वेगळा आहे, महिलांचा विषय नाजूक झाला आहे. आज मला एखाद्या शाळेतून डिमांड आली तर एखाद्या दिदीला मी नाही पाठवू शकत, ती मुलगी असते, त्याला गाडी नसते, तिची जबाबदारी आली. म्हणून पुरुषांनी, मुलांनी या गोष्टीत यावं, कारण मुलाला काय, तू एकटा कुठेही गेला, कसाही गेला, स्वतःच्या गाडीवर घालून गेला. एखाद्या दिदीला किंवा एखाद्या ताईला माझ्या गाडीवर जर मी घेऊन गेलो तर समाजाची बघण्याची मानसिकता गायकवाड साहेब वेगळी आहे. तर या रांगोळी प्रशिक्षण शिबिराचा रहिमतपूरवासियांनीच नाही, आपलं सातारमध्ये सुद्धा आहे आणि अकरा मे ते वीस जून दीर्घ कालावधी ठेवला. ह्यातलं एखाद्या ताईनं, दिदीनं किंवा मुलीनं, मुलानं निम्म जरी अटेंड केलं तरी तो पाच तासाला दीड हजार रुपये कमवू शकतो. फक्त तुम्ही त्याच्यात जीव ओतून काम करणं अपेक्षित आहे. प्रशिक्षण आम्हीच देणार, प्रशिक्षण कुठे द्यायचं हे पण आम्हीच सांगणार, पैसे पण आम्हीच देणार. एवढा स्वच्छ सुंदर प्रोग्राम किंवा कुठलाही प्रकल्प मला नाही वाटत की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कुठं असेल. तर सर्व महिलांना, सातारा जिल्ह्यातील सर्व महिलांना आम्ही ज्ञानवर्धिनी ग्रुपचे सर्व पदाधिकारी विनम्र असं आवाहन करतो की आपण या आमच्याकडे रांगोळी शिका, की तुम्हाला रांगोळी शिकवायला महाराष्ट्रातले नामवंत पंधरा वीस पंचवीस, आज आम्हाला माहीत नाही, आम्ही पंधरा डिक्लेअर केले, पण उद्या वीस पण येतील, पंचवीस पण येतील. लॉंग टर्म चालणारी प्रोसिजर आहे. असं नाही की या पन्नास सत्तर दिवसातच सगळं पूर्ण होईल. या पन्नास सत्तर दिवसात काही गोष्टी राहून गेल्या तर दिवाळीच्या अगोदर किंवा दिवाळीनंतर ज्या इनकम्प्लीट राहिलेल्या गोष्टी असतील त्या ह्या दोन हजार पंचवीसमध्येच केल्या जातील. आणि किमान आमची अशी अपेक्षा आहे, रहिमतपूरमधून एक पंचवीस महिलांना या माध्यमातून ही कला शिकता यावी आणि स्वावलंबी व्हावं, स्वतःच्या पायावर उभा राहावं. आणि सातारा शहरातून किंवा सातारा जिल्ह्यातून एक पन्नास, किमान पन्नास महिलांनी या संधीचा फायदा घ्यावा असं विनम्र मी आवाहन करतो आणि थांबतो.